येत आहे चिकन. अय अय जुराळ, हायला, एवढे दाड ते माणसं इथे बसलेत मोठ्या द्यायचे तरी वळखा नका काय तुला?
नाही नाही, अरे ते सावऱ्यातड चाललंय.
कुठं चालला? काय आला सावऱ्याकडे काय काम आहे?
आम्हाला फटाके आणायला जायचंय, म्हणलं येतो त्या फाटर पावा तो.
कुठं सावऱ्याला आणायचे का तुला फटाकडे आणायचे?
मला आणायचे आहेत, पण त्याला गाडी येते ना म्हणून त्या संग चाललोय.
गे चेंगू सगळं एवढं एवढं एक एक लड वाजित आपली आणि मला फटाकडे आणायला पाच दिवस फटाकडे वाजिणार आहे काय आधी?
अरे पाच दिवस यंदा तुला सांगतो झाल्या, कोणाला सांगितलं नाही.
हा हा
यंदा डेप्युटी मायावर इथे तू झाले ना, डेप्युटीने डायरेक्ट मला बक्षीस पाच हजार रुपये दिले.
कोणी डेपुटीने डायरेक्ट पाच हजार दिले?
हा, आणि वरून त्या वरून आम्ही ना ताल ड्रेस आणायला गेलो होतो.
हा
मला दोन टपडे म्हणजे दोन शर्ट आणि दोन पॅन्टी आणि एक चपलीचा जोड पण घातला डेप्युटी ना.
येत ते नवीन नवीन शर्ट आलेले घेतले काय डेपुटीने ते खिसे बिसे ते नाहीत का गोंड्या
हा, आणि वरून आहे ना बर्फी पण घेतली.
बर्फी
मला आवडत नाही ती ताजूतली ती ती चल जाऊ का?
तादुतली. हा याला डेपुटीने याला पाच हजार नाही राव, याला श्रद्धा काय करते गाड्या? काय करते श्रद्धा? रस्ते वाजती पाटाकडे.
हा.
पाहायला किती आणले पप्पानी पाटाकडे कपडे?
लय आणले. आणले ना.
अरे वा बुट.
आणले, सगळं आणलं.
आयला श्रद्धा तू दिवाळीतले भारी दिसते नाही का नाही?
हा.
असा घागरा आणला काय घागरा?
हा.
हे रस्त्याला वाजू नको बर का, लोक बिक बघ भाजले ना लय बेकार असते, तुला बी जप बर का, फाटाकडे लय डेंजर आहेत, हळूहळू वाजव.
हा.
हा चल जातो.
हा. हा.
आयला चांगली एन्जॉय घेते दिवाळीची.
शिवा भाऊ, यादी झाली की नाही दिवाळीची अजून? हा हिशोब पहिला करावा लागेल, मग दिवाळीची यादी येईल नाही का? चालतं चालतंय, संध्याकाळी निवांत हिशोब करतो आणि तुम्हाला पाठवून देतो. हा चालतं, या मग. हा हे माणूस एक नंबर आहे भाऊ, दिवाळी टू दिवाळी एकदम हिशोब क्लिअर इथल्या तिथं. बरा जालू शेठ, काय चाललंय?
काय म्हणजे मला आल्या आल्या काय म्हणत होता काय काय शिवाय मग?
अरे तुला नाही रे, शिवा भाऊ आलते ते म्हणजे हिशोब करून ठेवा आपला. तुला सांगतो एक नंबर शिवा भाऊ, तुला सांगतो वर्षाच्या वर्षाला यादी आहे त्यांची, दिवाळी टू दिवाळी खातं, पण नील म्हणजे नील, त्याशिवाय पुढचं नेत नाही माणूस.
हा
हा हा
नाही, इमानदार माणूस आहे तो, त्याच्यासारखा माणूस गावातच नाही.
बरं तू आई इमानदार, पण तू कर ना आता जमा दिवाळीत, मला तुला माहित नाही वय.
माहिती आहे, पण तो भरला ना किराणा दिवाळीचा का भरायचा अजून?
अरे किराणा भरला म्या, पण तुला माहिती आहे का आमचे होलसेलर व्यापारी आहेत ना, गोपीकृष्ण श्रीकृष्ण लोहिया, ते सांगतात धंद्याचा नियम, दिवाळीचा पाडवा म्हणजे मागची सगळी उधारी नील आणि पुढचं नव्याने खातं चालू.
हा. हा
त्यामुळे तू बी काय कर, खातं नील कर आणि पुढची दिवाळीची यादी लगेच भर. हा
<laughs> चालते ना, भरीन ना यादी देईन तुला मी.
हा
फटाकडे बिटाकडे आणले चांगले दणके पाच बुकिंग केली असेल त्या दिवाळीची, आहे का नाही?
तुला सांगतो, कालच गेलतो, सुरेखाला दोन साड्या घेतल्या बरं का.
हा वय.
आणि आता कसं आहे, जाऊ द्या म्हणलं, दसऱ्याला सोनं नाही करता आलं मला, थोडा दागिना बी केला तिला एक, आणि मला बी काय केलं, पायजामा आणि शर्टाचं कापड घेतलं, शिवायला टाकलं.
दागिना खायचा केला कायचा केला, सोन्याचाच केला ना.
थोडं तिला <laughs> हा.
आयला दणकून चालली होतोय दिवाळी. तू दिवाळी म्हणलं ना आयला असा मोठा सण साजरी करतो ना तू, नादच खुळा.
हे बघ, माणसाचं आयुष्य एकदा आहे की नाही, रडत गडत बसायचं नाही, मस्त दिवाळी साजरी करायची दरवर्षी धडाक्यात.
हे एकदाचे नाद खुळा आहे का नाही?
हा तेवढं तू बघ जरा बरं का.
कोण? हा देतो, जाऊ का मग?
हा चाल, हा चाल, आणि यादी पाठवून द्या दिवाळीला किराण्याची.
हा हा देतो.
चालन ठीक आहे. चला लय याद्या पडल्यात आज.
आयला किती भंगरी रे श्याम्या, किती भंगरी. बघ ना, स्वतःची दिवाळी किती आनंदात साजरी करतोय, किराणा भरतोय, याद्या करतोय, सगळ्यांच्या उधाऱ्या जमा करतोय. मी एवढा खोसू खोसू विचारतोय तरी म्हणतोय हा माई दिवाळी लय चांगली चालली. अरे त्याने विचारलं का सुद्धा तुला? वरून काय म्हणतोय माहितीये का, जाल्या तू आहे ना पहिली उधारी जमा कर, नाही तर ना तुला किराणा भेटणार नाही. बघा किती काळ्या मनाचा आहे. एवढा काळ्या मनाचा असन मला नव्हतं वाटलं. मला वाटलं थोडीफार मदत करीन दिवाळीला. भंगरीवाला साकून काय डेपुटी बांगला बंगला साफ बीप केला का काय?
साफ केलाय ते लाईटीच्या माळा टाकायच्या ना दिवाळीच्या.
कुठं वर
हा ना, तिथं ती वायर होती, तिथं लीक झाली काय ना.
नवीन आणल्या काय माळा?
नवीन आणल्या तर सगळ्या हे करून, जुन्या माळा खराब झाल्या सगळ्या.
डायरेक्ट दिवाळीची लय शॉपिंग केल्यावानी दिसते आहे का नाही?
दिवाळी शॉपिंग परवा दिवशी झाली भाऊ. काय बहिणीला नेलं तर काय बहिणीला साड्या बिड्या घेतल्या ना, साड्या घेतल्या, तिला मागं लागली या दिवाळीत काय काय ना थोडंफार सोनं करा.
कुठं साड्या? हा होय,
मग तिला सोनं आणलं थोडं करून दिवाळीला. आणि लाईटीच्या माळा नव्याच टाकल्या त्या का ते नाही का आली नवीन नाही आल्या त्या, book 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 करतात त्या.
हा ती रनर म्हणते, रनर फास्ट पाळणारी.
हा रनर रनर हा फास्ट फास्ट पाळणाऱ्या सगळ्या बंगलोर टाकावं ज्या आल्या का इथं या साईडला टाकावं रे.
सगळीकडे सोडा ना, म्हणजे बांगला भारी दिसन डेपोटी.
पण इकडचं साईड काय होतं, इकडच्या साईड कोण दिसत नाही. मला वाटतं एवढी साईड सोडावं काय
नाही पलीकडे पडकी ना, पलीकडून पडकी वाडे तिकडून कशा लावता, इकडूनच रांगवा बांगला असा रांगवा ना.
इकडून नाही, हे साईड सोडतो, ही साईड सोडतो आणि इथं पट्टा लावतो असा कर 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 कर.
तुम्ही मस्त शिविले असन ड्रेस ब्रेस आहे का नाही?
ड्रेस आयतेच घेतले ह्यावेळेस.
कमून
दरवर्षी हे घेतोय. बायको यांना मागं लागली, जीन्स पॅन्ट घ्या, तुमचं काय वय झालंय काय म्हणली, हे पा कुडते फिडते घालता, तर बायकाचं ऐकावं लागत.
हा
काय करतो काय का.
हा ते बी खरंय. किराणा भरला तुम्ही आजच?
किराणा त्या दिवशीच आणला, ते मंडळीकडे आमच्या किराण्याचं, त्याला घर पोहोचतो.
कुठून श्याम्याकून नाही भरीत?
श्याम्याकडे भरतो, पण श्यामेकडे ते बदाम बिदाम काजू श्याम्याकडे चांगले नाही भेटत.
कस काय काय आता खाता असेल त्याच्यामुळं
श्याम्या निवडून निवडून खातो. हा आणि त्याच्या बदामात मला दोन चार बारे शेंगदाणे सगळं सापडले.
मिक्स झाले असते खाली वर करतानी.
अरे पण बदामात कशी शेंगदाणे मिक्स करावं, त्याच्यामुळे बाकीचं काय होतं, बाकी सगळं त्याच्यातून आणतो मी.
हा
बदाम काजू पिस्ते म्हणू की बिनू की मी दुसऱ्या वाल्याकडून आणतो.
तुम्ही लय राकीट उडीत असतात वर वर जाणार राकीट किती आणलेत?
राकीट आता तुला सांग का, डिग्याला पाच हजार रुपये दिले ते, त्याच्यानंतर डिग्याने दोन तीन हजार
हा डिग्याला पाच हजार दिले दिवाळीला.
जास्त जास्त देत असतो, पण यावर्षी दिलं नाही. काट्याने मागच्या वेळेस हात जळून घेतला बोरनाळ्यानी डिगेनी त्याच्या.
कोणी? हा फुटला असेल ते पूर्ण, त्याच्यामुळे झालं त्याचं पोट.
हा, आणि बहिणीचे पोरं बिरं येतात, दहा बारा हजाराचे फटाकडेच होते.
हा
परत बहिणीच्या पोरांना कपडे, मला आता हिनं दोन ड्रेस घेतलेत, म्हणजे नाही म्हणलं तरी दिवाळी तुला सांगतो साठ सत्तर हजाराच्या पुढे दिवाळी जाते.
पण तुम्ही सदा भाऊच्या वर चढ दिवाळी करता बरं का दरवर्षी, ना नाही करायचा.
यंदा मला फक्त कळू देते राकेट कोणचं आणलंय, त्याच्या राकेट त्याच्यापेक्षा राकेट बघ माझं.
आ
भूर. <laughs> चल येऊ का? चल.
आयला आयला जाल्या, आयला डेपुटीचे इथं तू एवढा काम करतो, सगळा धंदा करतो वर्षभर, जे नाही ते सांगितलं का डेपुटीने काम ऐकवतो. आपण डेपुटीच्या तोंडातून सुद्धा शब्द नाही निघाला राव. जाल्या धर तुला पाचशे रुपये, डिग्याला पाच हजार दिलेत बोनस, तुला नाही दिले राव रुपया सुद्धा.
काय झालं भाऊजी?
कुठं गेलती इकडे?
अहो ते भाजणीचं पीठ झालं का नाही ते बघायला गेले होते, दळायला टाकले होते गिरणीमध्ये.
भाजणीचं पीठ म्हणजे काय ग सुगंधा?
अहो आता दिवाळी आली ना, चकल्या करावं लागेल ना, चकलीच्या पिठाला भाजणीचं पीठ म्हणता.
असं वय, मग ते चकलीच्या पीठाला नवीन नाव दिलं का काय आता तुम्ही?
हा अहो त्याला तसंच म्हणता. तुम्हाला सांगू का, नवऱ्याला फोन केला होता, नवऱ्याला सांगून ठेवलंय मी, दिवाळीच्या अगोदर कमीत कमी दहा पंधरा दिवस तुम्ही मला इथं पाहिजे.
हा काय डायरेक्ट?
मग खरेदी करायची बरीचशी अजून घरातली, आणि काही खरेदी ते करतील.
<laughs> हे सुगंधा, तू मस्त फराळाचं बिराळाचं बनिला असेल घरी, लाडू बिडू आहे का नाही?
हा मग आता एक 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 बाकीचं काही ते आल्यावर बनवू लागतील ना, एक तिकडनं कसं होणार. ते माझ्या नंदा येतात, भाच्या येतात, त्यांना पण द्यावं लागतं सगळ्यांना.
तू या नाद नाही करायचं भो. एकदा जर तू बनायला बसली ना सुगंधा, ते कापण्या काय बन येते, अरे आख्या गलीत वास सुटतो. अरे असं नुसतं वाटत सुगंधा दारात कधी जाऊन मी फराळाचं खाईन.
त्याच्यामुळे तर माझ्या नंदा येता का त्यांना माहिती आपली सुगंधा वहिनी एकदम सुगरण आहे. अगोदरच फोन करून सांगता, वहिनी आम्हाला हे करून ठेवा, लाडू करून ठेवा, डाळीचे पिठाचे, रव्याचे, पर काही विचारूच नका, शंकरपाळे, करंजा, अनारसे, नाही म्हणायचं कामच नाही लगे.
आयला
तुम्हाला सांगू का, राहिला खरेदीचं ना, माझ्या साड्याच बाकी होत्या.
हा
नवरा मला म्हणे मी इकडून तुला तीन चार साड्या घेऊन येतो, आणि बहिणीच्या साड्या पण तेच घेऊन येणार होते मुंबईहून.
डायरेक्ट पुण्याहून घेऊन येते काय ते? हो विसरलो होतो हो मी या राड्यात, मी मुंबईला राहतेत ना.
मग मुंबईवरून शॉपिंग असती, आणि जी किरकोळ कारकोळ राहील ती आपली तर करता येईल.
फटाकडे बिटाकडे ज्यादा अंधार शिक, दिवाळी कशी अशी दणकेबाज झाली बाय निसी.
कमीत कमी पंचवीस हजाराचे फटाके सांगितले आता माझ्या भाच्या बिच्या सगळ्याच राहतील ना.
बाबो वर जायच्या अशा चांदण्या चांदण्या ते फटाकडे नाही का लांब लांब.
तुमची झाली खरेदी?
नाही अजून बघन मी करीन. चल जाऊ का?
बरं हा जाते मी.
जाल्या, अरे किती प्रेमाने विचारले तो सुगंधाला तुझी दिवाळी कशी चालली म्हणून, तिच्या तोंडाला सुद्धा नाही आलं जाल्या तू काय चाललंय दिवाळीला. नाही राव, वाईट आहे सुगंधा सुद्धा वाईट आहे. या गावातले सगळे लोक वाईट आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊ जाऊ विचारले, श्याम्याला सुद्धा विचारले. श्याम्या म्हणला हा मस्त चालली माई दिवाळी. डेपुटींनी तर लय उत्साहामध्ये सांगितलं मी घरावर माळा बिळा सोडणारी, माझा बंगला असा लखलखीत दिसणारी. डेपुटीच्या सुद्धा मनात लय बेकार आहे. आणि या डेग्याला अरे काहीच करीत नाही रो डेग्या, काहीच काम नुसतं बसून असतोय, तरी त्याला पाच हजार रुपये बोनस म्हणून दिलाय. तुला दिली का रुपडी सुद्धा नाही दिली. याला लय बेकार येत राव या गावातली माणसं.
जालू, अय जालू, काय करतो काय नु घरात साधारण कदा बसून?
काय रे श्याम्या, बसलो होतो आपला खाटावर पडलो होतो, पारी बाहेर गेलती म्हणून.
होय, बर बर, हे घे.
हा काय ओ, किराणा ए पारीने यादी दिली ती काय तुला?
हा दिवाळीचा. नाही रे, मीच घेऊन आलो.
मग ओय श्याम्या ये दोर किराणा. माझ्याकडे काय उधारी द्यायला पैसे नाहीत भाऊ तुझ्या तुई या वर्षी मला दिवाळी साजरी नाही करायची भाऊ, जाऊ दे मरू दे.
तुला कोणी पैसे मागितले सांग बरं?
कुणी म्हणजे तू सकाळी म्हणला उधारी जमा करता, मी म्हणतो नको तू मला किराणाच नको, जाऊ दे ना. या वर्षी दिवाळी नाही साजरी झाली तर काय मरतो का मरण काय मी लगेच?
नाही नाही नाही, तू मला सांग, मी तुला नेहमी सांगत असतो, व्यवहार व्यवहाराच्या जागी, मैत्री मैत्रीच्या जागी.
हा
जालू, अरे तू माझा जीवलग मित्र आहेस, लहानपणापासून मी तुला ओळखितो. म्हणजे आम्ही सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची, गोडधोड करायचं, सगळं करायचं, आणि तुला तसाच ठेवायचा का? ही माझी मैत्री आहे, ह्या किराण्याचे पैसे सुद्धा नको मला, कळलं का तुला? ही दिवाळी माझ्याकडून तुला भेट, कळलं का? आणि तुला काय तुझी उधारी आहे ना, ही पाडव्यानंतर झाल्यानंतर मला दे निवांत, कळलं का तुला?
आयला श्याम्या कधी बी ना माझ्या आडनडीला धाव धावून येतो बरं का, कधी बी.
तो मित्र तो मित्र आणि दुकानातला व्यवहार, कळलं ना?
खरंच मित्र आहे.
हे बघ, मोती साबण, गुलाबजाम पॅकेट सगळे दिलेलं आहे. मजेत दोघा नवरा बायकोनी दिवाळी साजरी करायची, काय कळलं ना?
हा
हा, आणि असं बोलायचं नाही, कळलं काय? हा, दिवाळी करायची नाही अमुक आणि तमुक, काय?
चल हा
चल येऊ का? हा.
जालिंदर, ए जालिंदर, रुपाताई कुठे गेले कडे?
वहिनी.
अरे हे इकडून आलाय.
काय हो डेपुटी? काय नाही ती गाय एवढत होती ना, गायला खायला टाकीत होतो, कारण गायचा बी मान असतो दिवाळीला.
काय करत होता? हा हा
म्हणलं आपलं जपावं गायला, धुवायचं चाललं होतं थोडं.
अरे तेच ना म्हणते, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ववाळी, आपले तेच आहे.
हा आता आजपासून वावळीत ना.
हा पण मी काय म्हणतोय, अं, काय दिवाळीची तयारी, किराणा बिराणा आणलाय का?
श्याम्याने हे बघा डेपुटी, श्याम्याने घरपोच किराणा केला भाऊ.
हा का?
श्याम्यासारखा मित्र कधीच होणार नाही.
हा रे वा, एक एक काम कर, ह्या हे साडी दे हातात तुला, कपडे बरं का, ह्या याच्यात हे पांढरं शर्ट तुला आवडतं, पांढरे कपडे.
काय
हा, आणि याच्यामध्ये पॅन्ट शर्ट आहे, दोन कपडे, दोन ड्रेस आणले तर कधी मध्ये पॅन्ट शर्ट बी घालीच आहे. आणि त्या रुपाताईला दोन साड्या आहेत, हा हिने दिल्यात बरं का घेऊन.
हा
आम्ही दोघं नवरा बायको त्या दिवशी याला गेलतो ना, त्या दिवशी मला डोक्यातच नाही आलं तुला द्यायचं, मी म्हणलं जाऊ दे घरी नेऊन देता येईल. आणि दिवाळी चांगली करा, आणि माझ्या भावाला म्हणले तसं ठेवू नका, त्याला दिवाळीला पैसे द्या काही, तर हे दीड हजार रुपये आहेत बरं का.
डेपुटी खरंच आपल्या गावातले माणसं आहेत राव, जे नाही ते तुम्ही पैसे दिले, श्यामरावने किराणा दिला.
हा झाल्या हे ना तुला सांगतो, हे आपले माणसंच करीत असतात, लोकांचे माणसं कोण नाही कोण नाही कोणाच्या ह्याचे येत. तर हे काय काम कर, हे आता तुला काय लागेल ते याच्यातून घे आणि हे साड्यात पहिलं कपडे शिवायला टाक, याच्यातून शिलाई देता आली तिथे, नाही तर मी शिलाईचे मी पैसे देतो. आणि दिवाळी चांगली साजरी करा, अजिबात ते कुचंबल्यावर आणि त्याच्यावर राहायचं नाही बरं का. व्यवस्थित साजरी कर आणि दिवाळीच्या दिवशी आणि याच्या दिवशी दारू पिऊ नको. पंधराशे रुपये दिले ते रुपाकडे दे बरं का. बरं सांगितलं नाही तर मोठ्या भावाने येऊन तुला आहे ना असा ठेशीन ना मग बघ.
नाही हो.
अजिबात दिवाळीची सणासुदीची किरकिर करायची नाही, कोणाला काही बोलायचं नाही, नवरा बायकोनी भांडणं करायचे नाही, चांगली दिवाळी साजरी करायची बरं का.
नाही हो डेपुटी, नाही पिणार मी दारू बिरू.
त्याच्यातून ते हा पानत्या बिनत्या घेऊन ये, आकाश देवान, आणि काही लागलं तर मला सांग बरं का.
पैसे नको, एवढंच मला बाद झालं.
राहू दे रे पैसे, वर्षभर आमच्या तिथं काम काम बिम करतो आणि तुला पैसे नको म्हणतो. चल.
रुपा, ए रुपा कुठे गेली बाई? ए रुप रुपा कुठे हो?
काय सुगंधा ती गेली आता तिकडं खाली गेली अं, एक वज आणायला.
हा का, बरं हा हे द्या तिला.
हा काय आहे या डाब्यात?
अहो फराळाचं आहे, दिवाळीच्या फराळाचं.
फराळाचं? ते कशाला?
कशाला काय खायला असतं ते, धरा.
आपण कशाला, आम्हाला खायला आहे ना घरात.
अहो जालू भाऊजी दरवर्षीच देत असते मी, नवीन आहे काही? कधी पण मी काही केलं ना दिवाळीला ते सगळं मी आणून देत असते तुम्हाला खायला.
हा होय.
हा बरं जाऊ का मी?
हा ये सांग ना तुझे नाव तुला.
हा काय झालं,
काय नाही.
काही दुखतंय का?
नाही नाही.
बरं जाऊ, तिला सांगून द्या का सुगंधा वहिनीने आणून दिले म्हणून.
हा.
हा
आयला जाल्या, किती वाईट विचार केलता या लोकांबद्दल तो. जे नाही ते बोलला यांच्याबद्दल. श्याम्यानी ना तुला घरी किराणा आणून दिला, डेपोटीनी तुला ड्रेस दिला, पारीला कपडे दिले, वरून तुला दिवाळीसाठी पैसे बी दिले आणि म्हणले तुला जर शिलायला पैसे कमी पडले ना मला हक्कानी माग. आणि हे सुगंधानी सुगंधाला जे नाही ते बोलतो मी, जे नाही ते त्रास देतो. सुगंधानी मी मला आहे ना पराळीचं आणून दिलं. झाल्या लय चांगले असते तरी गावातले लोक. सुधार जरशी सुधार, त्यांच्यामुळेच तुझ्या घरात दिवाळी साजरी झाली. लोक तुम्ही बी तुमची दिवाळी साजरी करा आणि इतरांची बी साजरी करा.
वहिनी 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 वहिनी, साप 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 त्या पायपा पैसे त्या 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 पायपात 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 पायपात.
काय रे? अयो कुठे? अरे कुठे पण? अयो हे मार त्याला तू.
हा मी एवढं मारू
अरे मग त्याचं ते जसं ना मला तो नंतरून
आता त्या भला मोठा साप येतो वहिनी, मी नाही मारणार मग. नाही नाही
काहीतरी करणार आहे. अरे नुसतं बोलतो काय त्याला,
मग काय करू मी?
कोणातरी बोलून जाय ना.
अरे बोलाव ना कोणाला तरी, तोंड कुठं.
हा बोलायचं बोल.
अयो आता रे, अरे ठीक आहे भैया, हे बी गेलं. बाई, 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 बाई.
काय रे जालू, लय निवांत आज?
अरे निवांत बसू नको तो काय करू, आलोय मामाकडे जायला आणि त्यांनी काढले ते जात ठोकायला.
अरे भाऊ त्यांचा आठवड्यातला एक वार ठरलेला असतो. तुम्हाला सांग टाके नाही टाकले तर कसं काय होईल मग?
ओ शामराव ताप ताप ताप.
मला पीठ काय का
ताप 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 आला तुला? अरे गा रे तू डेपुटीला ताप आला का?
अहो, मला नाही ताप.
हा
अहो नाही, ताप ताप.
अरे लागली त्याची श्याम्या बोल के बोड बोबड ताप आहे ताप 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 हा साप
साप म्हणत काय तुला?
हा ताप ताप.
अरे साप म्हण ना.
ताप म्हण ना.
हा तेच तेच ताप.
याचा काय तोंडात साप घुसला काय? याला ताप म्हणता येईना, ताप ताप करतोय.
ताप ताप
कुठे निघालाय?
तुझा वहिनी धरी,
हा
कोणाच्या?
तुझा वहिनी धरी.
काय बोलतो ते कळा ना. कोणाच्या घरी?
तू तंदा म्हणजे दरी तू काय हा
सु सु सुगंधाच्या घरी? अरे बापरे,
हा हा ताप
हो
होय अवघड आहे बुवा आता.
लय मोठा आहे.
मग काय करायचं आता?
हा
अ, धरायला.
कोण
कोण आम्ही?
हा.
होय
येड लागलं काय तुला? आम्ही काय सर्पमित्र आहे काय धरायला?
मग
भाऊ सापले डेंजर असते, चावला उलाटला फिराटला तर काय आमच्या जीवाची घेतो काय?
नको श्याम्या जाऊ दे.
हा तिला काय, तिला काय रे भाऊ, का उपकार आहे काय याचा?
हे उपकार फिपकार तिला काय आपण मी आलोय.
हा तू तू दुसरं बघ कोणी असलं तर भाऊ गावात, आम्हाला नको सांगू.
जा जा दुसरं बघ तिकडे.
लयच भारी सांगतो. ताप निघाला, ताप ताप ताप.
त्याच्या सापावर टोला आणला मी पण म्हणलं गेला. हे श्याम्या
कुठं येडा बिडा झाला काय तू?
तू म्हणता
साप येड्या कसा आहे काय आहे माहितीये का आपल्याला? एक ते दिवस मना असे पडले तर
अरे इथं बस होतो ते टाइमपास करू ना, चल ना.
मजा घेऊ म्हणतो का? बर बरं ना ना आलो आम्ही जाऊन बरं का.
हा
हा
कुठं गेला असं बाई आता हा? यायचं ना ते या पाईपातून पचकन बाहेर.
अगं सुगंधा जाले त्यो
अहो पण माझ्या पायाला काय टोचलं मग?
गाडी.
अहो जालू भाऊजी, एका दिवशी मला अटॅक येईन तुमच्या या मस्तीनी. अहो लय मोठा चाप आहे हो इथं.
अरे हो साफ करू पुढे साप.
अहो या इकडे घुसला मध्ये.
होय
कुठे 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 कुठे?
बाबू बाबू धडकीत भरली.
हा
जेवढा मोठा साप आहे फडी
अयो फुस फुस तरी म्हणलं मी आवाज काय येतोय फुस फुस.
अयो हो ऐका ना, अहो ते सापाला मारा ना तुम्ही, मला लय भीती वाटते, मी एकटीच असते घरी.
ए
कोण
मारा मारायचं काय सोपं आहे का सुगंधा सापाला?
मग आता ते ते साप पकडणारे असतात त्यांना बोलवा ना.
कोण सर्पमित्र?
हा
अगं ते गेले सगळे फिरायला.
फिरायला.
अयो मग आता होतो माझ्या घरात घुसल ना हो.
कस काय घुसल, आपण दोघ बसू ना मग
हा राखान. हा
बघा ना तो कुठं जातो ते, मला लय भीती वाटते हो आता.
आणि आईला
त्याला बोळा करावा लागेल राखेलचा. मग राखेलचा बोळा केला ना, राखेलचा वास त्याच्या नाकात शिरला का मग तो पळून जात असतो श्याम्या. हा
होय आम्ही आता ऐकलं होतं त्याच्या तोंड पडलं की डोळे आंधळे होतो तो, मग हे होतो.
ए येडा का खुळा, जर पीस साळा ना भाऊ त्याच फडी केवढी एवढी फडी श्यामी एवढी.
तुम्ही मला घाबरून देताय का साप पकडायला सोडून?
नाही नाही आईला पण सकाळपासून काही खाल्लं बी नाही राव.
नाही बाबा
अवसान तर पाहिजे ना साप धरायला.
तुम्हाला मी चहा करू का?
चहा कशाला पोहे कर ना.
पोहे करू?
हा.
चालेल चालेल, हा चालेल करते.
हा चहा नको नुसता चहा आणि पोहे कर तू. हा
अहो पण तेवढं ऐका ना, ते सापाकडे लक्ष ठेवा.
लक्ष डोळ्यात तू तेल घालून वाद घालून लक्ष ठेवतो, कुठं
नाही
हा
जाऊ देत नाही त्याला.
हा
एवढा मोठा आहे म्हणला
एवढा एवढा.
असं तू कहू
अरे येडा का खोडा तू श्याम्या, कशाचा काय सापीत आहे, सापीत काय नाही.
म्हणजे होय
तुला आहे ना काय डावीच खेळता येत नाहीत राव श्याम्या.
म्हणजे
अरे मोकार भिडून द्यायची, मस्त पैकी इथं बसायचं.
धंदा करायचा सांगतो आपण बरोबर गंमत करू, तू टेन्शन घेऊ नको, मी सांगेन तसं फक्त करायचं आता.
गंमत.
कळलं का तुला? आले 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 आले, लक्ष ठेवा, आलं व्यवस्थित.
मग माझ डोळे त्याला
हा डोळ्यात तेल
काय काय झालं?
साप साप पाठी होती का? मला वाटलं सापच दंश मारला माझ्या हाताला.
अहो पाय पडला माझा. अहो शामराव नुसता पाय पडला तर तुम्ही एवढं घाबरले की साप बघून मला किती भीती वाटत असेल सांगा बरं, कसं होईल शामराव माझं?
नाही काळजी नको करू.
आम्ही आहेत ना, पारा करून आपण इथं.
मी सांगायला आलो होते, चहा शिजव हे उकळायला ठेवला आणि पोहे भिजू घातले. साप दिसला का हो?
नाही ना पाहतो आम्ही लक्ष ठेवतो.
नाही तू आम्ही पाहतो.
बाहेर नाही आला अजून?
या ठेवणी करू नको, खरंच साप गेलेला आहे.
काय
सुगंधाने पाहिला, ठिकाणी पाहिला म्हणून तर आपल्याला सांगायला आलता तो. घोळ घालू नको काही, आपल्याला सावध राहावं लागेल याड्या.
हो शामराव, हो तुम्हाला एवढा घाम का बरं फुटला?
आ आता घाम काय सांगू तुला.
हो तुम्ही एवढं घाबरल्यानंतर मग माझा काय होईल सांगा बरं?
पुस.
नाही नाही सावध राहावं लागन.
हा काय?
तुझ्या आले एक काम कर, तू आहे ना आपले डेप्युटी आहेत ना त्यांच्याकडे जो साप धाराचा चिमटा असतो ना असा तो काहीतरी त्याला काय म्हणते ती स्टिक
हा
हो पण
स्टिक स्टिक काहीतरी स्टिंग, हा ते ती घेऊन ये तू.
हा चकडी
स्टिक नाही म्हणत त्याला, स्टिक म्हणतात साप
मग हा
स्टिक स्टिक काय असं ते चिमटा म्हण बाबा, डेप्युटीला कळलं पटक्यान.
पकडायचं.
त्यांच्याकडे आहे का?
त्यांच्याकडे हाय आहे तर त्यांच्याकडे तू घेऊन ये. तवर मी आहे ना
हो
काठी घेऊन उभा राहतो मी इथं.
लगेच आणतो.
लवकर आण
मी ते पोह्याचं त्याचं पाहते.
मला सोबत बरोबर चहा पोयाचं बघतो.
हा बघते, लक्ष ठेवा सापावर.
हा मी ठेवतो ना.
काय जालिंदर गाणं चालेल काय म्हणतो?
काय नाही आलतो तुमच्याकडं.
नाही माझ्याकडे आलायस तू, काय दुसरीकडे नाही गेला? काय काम काढलंय सकाळ सकाळ?
काय नाही डेपुटी, ते तुमच्याकडं स्टिंग होती ना?
स्टिंग?
हा
अरे घरी कुठं स्टिंग असते त्याची, श्याम्या दुकानात स्टिंग आहे. तुला चहा प्यायचं म्हण ना.
अहो ती नाही व, तुम्ही तर साधारण का मला मग चाष्ट वारीत नेता राव.
मग कोणची स्टिंग मला सांग, काय स्टिंग?
अहो ती नाही, ते अशा हे पकडायची, साप पकडायची स्टिंग.
अरे स्टिक म्हण ना त्याला, चिमटा म्हण ना, साखर साखर साप पकडायचा.
स्टिक म्हणतात का?
आणि त्याचं काय काय झालं? तुझ्या घरात साप निघला काय?
कुणाच्या? माझ्या नाही, ही आपली सुगंधा नाही का, म्हणजे सुगंधा तिच्या तिथं निघलाय किरकुट.
मग आपली सुगंधा? हा हा किरकोळ निघलं, जाऊ दे जाईन त्याला बारा बाटा.
हा
केवढं की
हा एवढे म्हणजे भलं मोठं दांडकं आहे.
पाहिलं पण झालंय मी आहे ना तो चिमटा उंदर उंदराला दिलाय.
उंदऱ्याला?
अरे उंदरवाडीला दिलाय सरपंच तिथली.
हा उंदीरवाडीला म्हणा ना मग, उंदऱ्याला काय म्हणता?
हा ना, अरे त्या गावाचं नाव उंदरच आहे झाल्या, त्याला उंदरवाडी म्हणतेच.
चांगल्या गावाचा मोका. हो डेपुटी देणार राव तेवढं द्या ना.
तिकडे अरे पण आता तिकडे दिलो मी कुठून देऊ तुला झाल्या? काहीतरी आपलं उभं येड्यावानी.
अहो मग ते साप किरकोळ ते बस मोकार बाईला डोन्स बिउन्स केलं मग
नाही चावत किरकुड, किरकुडाला जर आपण हात स्वतःने हे केलं ना तर चावतो. किरकुड नाही चावत, किरकुड जाईन निघून, त्याला बारा वाटा नका मारू म्हणावं.
कस काय
अरे ते काय रानातले प्राणी, ते काय तुमच्या घरात येतात का?
बारा वाटा म्हणजे पलीकडून सगळी भीती आहे तिच्या, कस काय बारा वाटा राहत?
ते साप आहे ना साप, तुम्ही फक्त म्हणा बघू नका काय नाही, ते तिच्या वाट्यात निघून जातो, काय नाही करीत.
हा भाई जाऊ द्या काय डेपुटी आपल्या गावात आहे ना लय किरकोळ निघायला लागले बरं का पाऊस काळाच्या आता.
कशाला हे करीत बसायचं? हम्म निघत असतात पावसाळ्यात, बिळात पाणी केलं का साप.
ते हिमालयात कसे निघत आहेत, हिमालय काला तिकडं आफ्रिका का काय आफ्रिका का तिकडं
तू कवा गेला तर हिमालयात आणि आफ्रिकात साप बघायला, तिकडे निघत नाही ते मला सांगायला लागला.
पेपरला होतं मोठा आज
एखादा अर्धा साप कधी आपल्या गावात दिसतो, उलट चांगलं आहे ना साप असला म्हणजे बेंडके बेंडके खात्यात, मारीत नका जात जाऊ.
पण आपण नाही मारीत बुवा, आपण कशाला मारावं त्या सापाला, आपण नाही जीवन मारीत मोका मोठा प्राण.
मग कशाला ते चिमटाने भेटून मला मागायला आला उगाच.
जाऊ द्या मग काय
पण जा ना, तो साप निघलाय ते जा ना तिकडे मग बघ ना, इथं बसला गप्पा मारीत.
पुढं.
तू साप निघला म्हणलाय ना, आणि तिथं तिथं गप्पा मारीत बसला.
अयो हे चाललंच होतो मी.
जा पळ बघ जाईन त्यो, जे त्याला हळूच काढून दे, असा डवचू बिवचू नका.
हा जातो. हा हा नाही नाही
जा. सकाळ धरून काहीतरी गावातली उंदरं मार, साप मार, मा माझा न्यायचा आणि तिकडे नेऊन टाकायचा. म्हणजे हाय डेपुटीच्या घरी साप निघलो दुसऱ्या दारात मागायला.
सापाडा का
अयो घाबरलो ना मी, आवाज आहे ना आधी आले हो. कुठे चिमटा?
काय चिमटा दिला त्या डेपुटीने? गेलो तू धावत पळत गेलो का नाही डेपुटी म्हणले चिमटा बिमटा नाही माझ्याकडे.
हा अरे हाय त्यांच्याकडे, खोटं बोलले असते ते.
काय असं खोटं बोलले, त्या उंदीरवाडीला चिमटा दिलाय.
आता उंदऱ्याला
ओ चालू भाऊजी, तो चिमटा आणला का साप पकडायला डेपुटीकडनं?
नाही दिला ना, ते उंदर गाव नाही का, त्या गावात दिला म्हणे त्यांनी.
ए हा
त्यांनी तिकडे चिमटा दिला, मग आता आपला साप कसा पकडायचा?
कस काय म्हणजे इथं जाले असल्यावर घाबरतो काय
अवघड झालं बुवा आता.
हो तुम्ही साप पकडणार?
श्याम्या? मग या जाल्याचा हात म्हणजे कैची कैची आपली, हा नाद नाही करायचा. मी धरून उपसून काढतो ना असा गार गार बिंगून खाली आपटी तू.
नको जीव घेऊ त्याचा, येडाय का काय तू?
कोणाचं नकल आहे तो साईडला साईडला तिकडे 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 उभा राहा तुम्ही दोघं.
विषारी साप आहे त्यो.
अंगावर येईन राव श्याम्या, एवढी फणी आहे डासला ना तर जाशील बाराच्या भावी.
आता चाललं ना इकडे, मग इकडे थोड्याशी बाबू
हो हळू बर का. हो
उतरला काय?
धरला काय?
अयो श्याम्या चावला.
काय हो, काय झालं?
चालला ते काय रक्त दिसतंय? हात बांधा पटक्यान, ते विष आता लय अवघड आहे बाबा आता.
हो
अयो
अरे बापरे,
अरे तुला म्हटलं होतं मी कशाला हात घालायचा. आता विषारी येतो चिरी कुठं आता हात बांधावा लागेल त्यो
ब्लड पाणी चिरायचं का?
मी धरला
कचकटून.
याचा पहिले दवाखान्यात घेऊन जा.
धरला श्याम्या दवाखान्या
आता काय धरला तू सावध राहा इथं, ते बाहेर येईन बरं का, मी दवाखान्यात घेऊन जातो. तू एक काम कर, तू या फोन करा, पाचशे रुपये पाच हजार रुपये टाक माझ्या.
पैसे पाच हजार.
टाकते लगेच टाकते.
तू टाक पटकन.
हा लगेच टाकते.
तू तू चल जायला तुला म्हणलो होतं मी काही करायची गरज नव्हती तुला, हात घालतो त्यामध्ये मला. छी झाले आग नाही होत ना रे?
हा नाही
हा चक्कर बिक्कर आल्यासारखं नाही होत ना काही तुला?
नाही.
होय, अरे काय वाजलं गाडी? काही हा सुगंधाने पाच हजार टाकले ना, चल बरं दवाखान्यात पटकन तू.
कुठे हे बस
ए अरे झाल्या सोड नको ते, मी पाहिलेलं व्हिडिओ मध्ये साप चावला का बांधावं लागत असं.
काय नाही होत धर.
ऐका अरे येडा झाला काय तू, विष पांगन ना,
कुठं काय झाले? काहीच नाही चावले, मी नाटक केली ती श्याम्या.
रक्त काय झालं मग?
पाईप लागला होता, तू लय घाबरतो बा.
अरे मला वाटलं सापच चावला येड्या तुला, म्हणून मी एवढा घाबरलो.
नाही नाही, साप बीप काय नाही चावला यार. तसे पैसे दिले असते का आपल्याला सुगंधाने? टाकले असते का पाच हजार? नाही ना, टाकले की नाही मग लगे पाच हजार. चल मस्त पैकी जाऊ, टाकाटक एन्जॉय करू आपण.
येडा काय तुझ्या आल्या इथे बिचारे गरिबीकडून पाच हजार रुपये घ्यायचे आपण आणि माझ्या गरजी होय.
काय कधी अशा हाता उतरती का रे ती? उतरती का सांग?
अरे पण चाळीस पन्नास शंभर रुपयेपर्यंत ठीक आहे, एवढी पाच हजार अरे तिथं अजून दहा पंधरा हजार टाकायला तयार होईल माहिती का, फक्त तुझ्या जीवासाठी की तुझ्या दारामध्ये तुला साप चावला म्हणून तीन द्यायला तयार झाले ना एवढे पैसे, सांग बरं.
अरे मग आता तिला जर म्हणलं असतं पाईप पाईप लागलाय मला, तिने टाकले असते का पैसे सांग?
अरे पण मग तुला लागलाच नाही तर मग कशाला येड्यावानी करायचं रे? मला बी माझा जीव खालीवर झाला, मला वाटलं साप चावला येड्या तुला विषारी.
असं लय सुगंधा विषय माया फुटली भाऊ तुला पैशाची.
अरे तसं नसतं जालू भाऊ, तू लक्षात घे, आपण साप चावला म्हणून दवाखान्यात निघालो.
का हा
हा ठीक आहे, तिला नाही माहित होणार, पण वरचा अरे वरचा भगवान तो म्हणून भाऊ भोलेनाथ माया माया म्हणजे माझ्या नागाच्या याच्यावर हे करून यांनी पैसे काढले.
वरचा कोण?
हा अरे भाऊ येडा झाला का तू? लोक माफ करतील पण आपलं कर्म आहे ना, कर्म आपल्याला माफ नाही करणार.
हा
आपलं जसं कर्म आहे ना तसं फळ देत असतो देव. आपण आज तिचे पाच हजार रुपये खर्चू, उद्या आपले पाचशे पन्नास कुठं जाते ना, तपास लागणार नाही भाऊ. तू एक काम कर, आपण आहे ना तिची माफी मागू भाऊ आणि तिला पाच हजार रुपये परत देऊन टाकू. चांगलं नाही रे, आहे का नाही?
चल भाऊ श्याम्या, नको तो माया आताची डोकं उघडील.
पडलं ना तुला? हा चल.
चल तिला देऊन लगेच.
काय डोक्याला ताण झाला आता, काय करावं तेच कळत नाही.
ओ वहिनी, ते मारलंच नाही साप?
अरे डिग्या, कशाचा साप मारला, एवढा मोठा साप, मला इतकी भीती वाटली.
मग
ते जालू भाऊजी शामराव त्यांना बोलवलं होतं मी.
हा,
अरे ते माझ्यामुळे ना जालू भाऊजींना साप डसला रे. काय सांगू त्यांना, आता पाच हजार रुपये टाकले, दवाखान्यात घेऊन गेले. मला सांग आता हा ना डिग्या, अरे ते जालू भाऊजींना जर काही झालं तर पारूचं कसं होईल रे, त्यांचा संसार कसा होईल?
बापरे, एवढा मोठा
काय माझ्यामुळे लोकांना दुखापत आहे बाई.
लय काळा साप आहे वहिनी, तो विषारी साप आहे, झालं बरं वाईट झालं.
हा ना, मला लय टेन्शन आलं रे जालू भाऊजींना. हो जालू भाऊजी, काय बोलले हो डॉक्टर, बरं वाटतंय का आता?
अरे ते बरं आहे त्याला, पण त्याला साप नाही चावला,
मग
त्याला ते पाईपाचा पत्रा लागला होता त्यामुळे रक्त आलं होतं तिथे.
अयो जाऊ द्या, तुम्हाला बरं वाटतंय ना ते महत्वाचं. अहो मला किती टेन्शन आलं होतं, म्हटलं तुम्हाला जर काही झालं तर मी त्या पारूला काय सांगू बरं.
खरं आहे ना, बघितलं ना जाल्या, मी काय म्हणलो तुला? हा आपण लय चुकीची गोष्ट करायला चाललो होतो.
हा, मला वाटलं सापच चावला. तुझे पाच हजार रुपये टाकले, मी तुला ऑनलाईन परत करतो. दवाखान्यात काय जायची गरज नाही पडली. तिथे गेलं लक्षात आलं की ते चिरलेलं आहे ना, सापाचा दंश नाही आणि तिथं साप पण नाही.
हा.
तुला सांगतोय ना, कसं असतं ना ते इचू काटन बारा वाटा, तो निघून गेला असन कुठून तरी. तू पाहिला तो घुसलेला, तर तिथून कुठून तरी गेला असन. पण जाल्याला वाटलं गंमत करावी, गंमत करायला गेला आणि त्याला लागलं.
हो जालू भाऊजी, अशी गंमत करता का? आणि जर तुम्हाला खरंच डसला असता आणि बघा बरोबर मला किती टेन्शन आलं होतं.
किती अवघड झालं असतं. आणि किती बघ ना सुगंधा, किती टेन्शन आलं. ती फार म्हणजे सगळा विचार करत बसते ना रे ते आपल्या.
मी मी लगे माहिती का त्यांना फोन करून अजून पैसे मागितले, म्हटलं दवाखान्याला लागले तर.
चुकलं माय.
नाही नाही नाही, काही गरज नाही. हा हा जा तू, हा, तरी पण काळजी घे हा, थोडं म्हणजे सावध राहा.
बरं चालेल, चला जाऊन जाऊ का मग मी? हा त्याला काहीतरी लावा त्याला.
हा हा ते पट्टी करून आणतो मी त्याला दवाखान्यातून. हा.
चालेल हा. हे बरं.